कुण्या एवढा वेळ कसा काय राज? का मी आली म्हणून असं होतंय?
तुझ्या का रिकाम टेकड्या आहेत माहिती, काय काम असेल म्हणून उशीर होतोय.
ए मी पण करतो की घरात काम, काय तुझ्यासारखं आहे मी?
हा हा, लय मोठा कामगार तू, बस.
हम्म काय बस गप हा घऱ्या तोंडाचे.
ए, झालं का परत तुम्ही चालू?
येऊ बघ की.
जेव्हा बघन तेव्हा नुसतं भांडताच.
हे कुण्या आली आली आली. काय झाले पल्लवीचा चेहरा कसा पडलाय?
मला काय माहिती.
हळू बोल की, काय झाले?
पल्लवी, काय झालंय? पल्लवी, काय ग, काय झालंय?
ए पल्लवी, सांग की काय झालंय?
अक्षदा, काय झालंय ग?
अरे आम्ही मागाशी येत होतो शाळेच्या रस्त्याने, एका पोराने त्याची छेड काढली आणि त्याचा हात पकडला.
ए अक्षय, शांत बस की.
तू ग बस.
कुण्या आपल्या गावात येऊन पल्लवीचा हात धरलाय, एवढी मस्ती.
पल्लवी, खरंय काही?
कुण्या हीच ती वेळ आहे, चल आता सुट्टी नाही त्यांना, चल.
कुणाल, प्लीज नको.
ए हे प्लीज बीज काय नाही, सुट्टे नाही त्यांना, आज मरणार आहे ते माझ्या हातात ते. चल पाटशिरे.
अक्षय कशाला सांगितलं आता उगाच भांडणं लागतील.
अरे कळू दे ना त्यांना पण गावात काय चाललंय काय नाही.
अहो काका काका आओ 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 चला इकडे इकडे
मारायचे नुसतं सुट्टे नाही द्यायची, फोडायची. हेच आहे ते काय?
आपल्या गावातले नाही दिसत आहे, बाहेरची पोरं दिसते ती.
आओ आओ धडक दिला.
हेच असतील बहुतेक. एकेकाला घोडं लावणार आहे.
हा घोडा लाव, घोडा एकेकाला.
ए पहिला तुलाच लावणार आहे.
काय रे?
अरे ती पोरं अशी का बघतात रे आपल्याकडं?
काय माहित.
थांब की जरा.
काय रे?
अरे ट्रॅक्टर त्यांचा आहे वाटतं.
हा उतर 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 उतर.
अरे डोकरा तू उतर की पहिल्यांदा.
अरे तू जेवायचा उतर.
मला काही बाहेरच्या गावातली दिसते ती.
हम्म.
जाने मेरी जाने मन बचपन का प्यार कभी भूल न जाना रे, जैसा मेरा प्यार है प्यार मुझे किया है, बचपन का प्यार कभी भूल नहीं जाना रे. ने मेरी जाने मन बचपन का प्यार भूल नहीं जाना. पिल्या तुला का अजून बघतोय की रे?
होय की रे. एक काम करता, या कोयत्याला पाठवू की.
कोयत्याला कोयते तर का बघते ते बघ.
मी कशाला, तुझा की
जा की, तुला कशाला ठेवलाय जा.
काय का स्वतःच्या दम नाही मला म्हणतोय. काय रे काय आलं?
तर आमच्याच गावात येऊन मस्ती करून आम्हालाच विचारतोस काय झालं? हा
ए चिंगे भाव फोड रे याला.
ए काय फोड रे याला?
ए ठीक आहे बाय, काहीतरी मारत चाललंय बघ.
अयो ट्रॅक्टरवर बसलो म्हणून मारणार आहे. बघ पिल्या.
ए आम्हाला नाही बाबा, तुझं बसलेलाच रेड्यासारखा.
अरे तुम्ही दोघं जावा की मग.
का लगा आमच्या दोघांचं वजन मिळून पण शंभर किलो नाही. अरे तू एकटाच रेडा शंभर किलोचा आहेस, तुझ्यामुळे टायर बिअर ट्रॅक्टरचा पंक्चर झाला असणार आहे. जा तुझं तू.
तर ना ठीक आहे बाय बोलते सबको.
My self Tikya.
A
Good job.
My self Pilya आणि ह्यो आमचा कोयता.
ही काय कोयता काय शाळेत आलायस नाव सांगायला?
आयला लय माज करतोस रे तू.
हा करतोयच.
माफी मागून संपवून टाक, नको वाढवू.
अरे मी तेच म्हणते ना.
अरे आपण त्यांच्या गावात आहे, त्यांच्याच ट्रॅक्टरवर बसलेलो, उगाच नको मॅटर वाढवू.
बरोबर आहे तुझं, बरोबर आहे. तर भाऊ चुकलं माझं, सॉरी, माफ करा मला.
माफी त्यांना जाऊन मागायची.
त्यांना कोणाला कोणाला माफी मागायची?
अरे त्या मागाच्या पोरी नव्हत्या वय.
मला काय माहित आता कोणाला मागायची?
कुणाची म्हणजे पल्लवीची.
अरे कोण रे पल्लवी?
त्या मागाच्या पोरीतलीच कोणतरी असेल.
आईला मगाच्या पोरीतली कोण रे पल्लवी?
जिचा हात पकडला ना ती.
हात पकडलेला ती?
हम्म.
ती पल्लवी, तिचं नाव पल्लवी.
हम्म.
आईला अरे आपल्या तिचं नाव पल्लवी आहे.
अरे हो
पल्लवी आहे तिचं नाव. आईला
गॅप जाऊन त्याची माफी मागचं जा.
ए नाही मागणार, काय करणार आहे?
काय नाही मागणार, तुझा बाप पण मागणार.
अरे बाप कसा मागेल? मी छेड काढले ना, मी मागणार. बापानं काढले तर बापानं मागितलं असतं. काय बोलते?
ए गपवाने जाऊन माफी मागचं जा, नारळ तोंडाच्या.
ए अरे नारळाच्या तोंडात म्हणलं मला.
हाय तर माझा काय.
ए ते नारळ घेऊन आहे का ना तुझ्या डोक्यात फोडीन, बका बका रक्त निघेल. ए
ए चिंग्या मागे. ए तू मला नाही माहिती तू कोण आहे.
काय
आणि आता एक तर उगाच काय भांडणं काढू नको.
ए आम्ही भांडणं काढत नाही, आम्ही डायरेक्ट बोलतो. टिक्या बाय बोलते, सबको बोलते.
का आमच्याच गावात येऊन आमच्याच पोरींची छेड्या काढतोय वय.
ए आम्ही काय छेड काढलेला नाही, नुसता हात धरलेला, कळले का?
ए गप जाऊन माफी मागता जा. ए ए, काय?
ए नाही मागणार. ए नीट बोल.
काय?
ए ए
ए मागं सरे.
ए चले चल इकडे. ए ए ए
काय?
ए काय झालं?
काय काय करणार तू?
ए काय? ए
कुणाल
सांगू तुला.
तुला मी सांगितलेलं ना इथे येऊ नकोस म्हणून भांडायला.
अगं पण पल्लवी.
पण बिन काय नाही, कशाला कुणाच्या पण नादी लागतोयस? चल.
ए चला तुम्ही तुम्ही काय तोंड बघत थांबले, चला.
ए बाहेर गाव फक्त.
ए निघे.
ए, तू बाहेर गाव. ए
ए निघे. ए लय जय.
ए अरे तुमचं सामान घेऊन जावा की. ए अरे जा ना तू, कशाला थांबलंय?
अरे चल चल.
ए, चल.
ए ठीक आहे, चल ट्रॅक्टरवर असाय.
ए लय.
तुला मी सांगितलेलं ना भांडू नकोस म्हणून, तरी पण तू तिकडं आलास.
अगं पल्लवी सॉरी ग. अगं ते ऐकून मी स्वतःला नाही थांबू शकलो.
माहिती आहे मला, पण ती पोरं आधीच वाया गेलेली आहेत, कशाला त्यांच्या नादी लागतोयस?
अगं पण.
आणि पर काल सईताईनं पण मला ऐकवलंय.
सईताई काय बोलली? सईताई
काय नाही, चल.
पल्लवी सांग ना, काय बोलली सईताई?
नाही काय, चल.
अगं सांग ना.
काल आपण मंदिरात गेलतो ना अभ्यासाला, तिने तुला बघितलेलं ना?
हो.
मग ती घरी गेली, नंतर मग चिडलेली लय. मला विचारत होती कोण कोण होतं मंदिरात अभ्यासाला. मग मी म्हटलं मैत्रीण होती, मी सगळं तिला खोटं सांगितलं. मला इतकं वाईट वाटलं, मला रडू आलं तिला खोटं बोलले म्हणून. मग मी रात्री छतावर गेले, मग सईताई आलती तिथं मागं आणि मला म्हणत होती आता अभ्यासाचं वय आहे तुझं, आणि जर तुला प्रेम करायचंच असेल तर मग अभ्यास पण बघावा लागेल.
एवढंच बोलले ना?
हां.
बरोबर बोलले मग ती.
मला पण लय राग आलेला, मारणार होता.
ए बस शांत, मला राग आलेला बेदऱ्या गांडीचे.
म्हणूनच म्हणते अभ्यास कर.
हो ग, हाय माझं लक्ष अभ्यासकडे पण.
आणि परत भांडू नकोस कोणासोबत.
नाही नाही भांडणार इथनं पुढं.
चालेल, चल आता.
पल्लवी आजी काय झालं त्यासाठी सॉरी बरं का.
असू दे, चल.
ए, आता बँजो पार्टीत भरती होतोस का? ए, इकडे लक्ष द्या रे सगळे. पलीकडच्या गावातली शाळा बंद पडल्या, तिथली काय मुलं आपल्या इथं शिकायला येणार आहे ती, त्यांना कुणी त्रास द्यायचा नाही. काय काय रे चिंग्या, काय लय मस्ती करायची नाही. बाहेरनं पोरं आली ती, सगळ्यांनी समजून घ्यायचं त्यांना. ए यार पोरानो, कुठे गेली ही? या अजून बाकीची कुठे गेली? यार लवकर.
चल येऊ का?
ठीक आहे, आता आलायस की अर्धाच. चला बसून घ्या. आणि सगळ्यांनी गणिताची पुस्तकं काढा, गणिताचा सर आल्यावर तास घेतेली. आणि बँजोवाल्या बँजोच वाजव.
शांत बस, अभ्यास कर.
होय माहिती, आपल्या गावातला का पुरी पाहिजे होत्या, म्हणजे जरा अजून मजा आली असती.
हम्म होय भैया, पण काय करायचं, सगळ्यांची लग्न झाली, राहिले ते तीन चार, ते काय पर डे परवडत नाही आपलं प्रोडक्शनला, कारण की आपलं घरी प्रोडक्शन आहे ना, आणि आपण कसं फुकट काम करतोय, त्यामुळे प्रोडक्शन आपल्यालाच दाखवतंय.
ए, एवढं पण खरं नसतंय बोलायचं रे. आ?
अरे भैया,
ए, याला काय झाले? ए चॉपसे, हा काय आले रे याला बघ.
हे चोपशे काय झाले रे?
भैया.
चॉपसी काय आलंय बाळा?
काय भैया, तो तुम्हाला छोटू म्हणतोय.
हम्म
तुम्ही आहे का छोटू?
कोण म्हणलं?
तो बाबूराव हवालदार.
हम्म
हम्म.
तुमचं पोट बघा, दाढी बघा, लगीन केलं चार पोर काढचा लागी, आणि तुम्हाला तो छोटू म्हणतोय.
हम्म होय भैया, खरं बोलतोय. एखाद्या ह्याला छोटू बोललं का वाटलं नसतं हो, पण तुम्हाला छोटू बोललाय आणि तुम्ही काय छोटू आहे होय? मोठू आहे मोठू.
होय लागा, ही तर खरं म्हणतोयस.
हम्म
उगं झालं मग त्या येड्याच्या दवाखान्यातनं. तिथं खायला भेटत होतं, राहायला भेटत होतं, तुमच्या पैसे काय भेटतं या?
हम्म
चला काय तर खायला सांगा, भूक लागली.
होय भैया.
लागा भोका मला पण लागले त्या. चॉपस्या, तुझ्या चोर खिशात काय पैसे आहेत का रे?
दांड काय देऊ का? पैसे बिसे काय नाही ते, चला खायला सांग काय तर.
खायला सांगताय का जाऊ सोडून मी?
होय चोपशा, चल जा आपण.
चल.
ए ए बाळांनो, लगा एवढं चिडताय साहेब? हा, एवढं एवढं चिडताय सर? मला तुम्ही सोडून जाणार आहे? एवढी हिंमत झाली, एवढी हिंमत झाली तुमची. लगा तुम्ही माझंच आहे की रे, आणि तुमच्याशिवाय तर मला कोण आहे, आणि माझ्याशिवाय पण तुम्हाला कोण आहे? तर भुका मला पण लागले त्या, काहीतरी आपल्याला गावलंच की.
भैया बंटी शेट,
हा बंटी शेठ, बघा आता बंटीची कशी वाजवतो घंटी. Gopi is here, no fear. आपलं नाव आहे गोपी. देऊ का तुला एक पप्पी? चला बंटी शेटकडे.
ए बंट्या, कुठे आहे रे ते?
हे मला काय माहित, तोंड बंद कर जरा.
भैया बंटी शेट.
हम्म,
घंटी शेट.
काय काय बंटी शेट?
हा चंगळ्या, काय रे?
चांगल्या बोले.
काय मग सर्कस कंपनी इकडे काय काढले?
आलो आलो आलो.
भैया.
हम्म. आ आ. बंटी शेठ, तिघांना तीन चहा सांगताय का तुमच्यातर्फे?
ए तुझा बाप काय माझ्याकडे पैशाचं गट्टू ठेवून गेला रे? तुझी तू सांग जा की गट्टुळे.
ओ ॲटिट्यूड. बर चिकू शेठ, आज दिसताय खूप भारी. सांगताय का आमच्या तिघांना चहा आणि खारी?
तुम्ही एक काम करा, झालं असेल तर आता जाऊ घरी.
Double attitude. बर. बंटी शेठ, काल तुमची गाडी कुठे अडकलेली बर?
माझी कुठले, मर्सडीज का बी एम डब्ल्यू?
नाही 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 नाही, बैलगाडी.
ए बैलगाडी.
हम्म माझ्या मते तुमची बैलगाडी गोठ्याच्या माग अडकलेली आणि तिथंच तुम्ही ती पार्क केलती आणि तुम्ही त्याच गोट्याच्या मागे उभा राहून सगळं काही बघत होता. अं, कुठली बरी ती काय काय होत ते?
लाडकी बहीण योजना.
हा, लाडकी बहीण योजना. आता ही लाडकी बहीण योजना फक्त सरपंचांच्याच घरांपुरती मर्यादित होती का काय? का त्या योजनेच्या पाठीमागून कोणाचा तरी नंबर पाहिजे होता? कोणाचा माहितीये का?
कोणाचा कोणाचा कोणाचा?
सुई. आता ही गोष्ट दाद्याला माहित नाही, दाद्याला सांगितली पाहिजे. मायकल बा, दाद्याला फोन लाव बघू.
ए बोरा ए <laughs> गप्पी शेट, चहा पाहिजे ना? चहा सांगतो की, त्यात काय दवा.
नको नको नको, दाद्याला सांगतो मग चहा पिव.
<laughs> नाही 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 नाही, हे फोन ठेव, चहा सांगतोय, तिघांना चहा सांगतोय. अ, मामा तीन स्पेशल द्या.
भैया वडापाव.
ए वडापाव
वडापाव पाहिजे, ठीक आहे. मला दोन, ह्याला दोन आणि ह्याला एकच वडापाव सांगा.
भैया मला पण दोन.
तुला पण दोन, बरं ह्याला पण दोन सांगा आणि ह्याला मिरची छोटी सांगा बर का.
काय काय वडापाव बिडापाव मिळणार नाही. चल का रे, हे बारक्या जा रे, हे जा रे.
ए लाव दाद्याला फोन, दाद्याला फोन लाव, सांग तुझ्या बहिणीचा नंबर मागते ते, सांग, बोलव त्याला इथे.
<laughs> ए ए <laughs> फोन ठेव फोन ठेव. वडापाव सांगतो शेठ, त्यात काय दावा. दोन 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 सहा सहा वडापाव सांगतो. हा गप्पी शेठ,
इज्जतीत बोललेलं माझं कोणाला पटतच नाही,
वडापाव सांगतो. आज
बिना कामाचं अग्रेसिव्ह व्हायला हवं.
आजी सहा वडापाव द्या. हा
श्वास श्वास.
बरं सॉस पण द्या.
खुश.
अरे नाही काय त्यात, खातो कागद.
काय मग बंटी शेठ, कसं काय चाललंय तुमचं साम्राज्य?
<laughs> मजेत आहे मजेत आहे.
मजेत आहे ना?
दुसरी फ्रान्सायची काढायची आहे.
होय,
हा जरा दोन लाख कमी आहेत.
अरे वा वा, छान छान.
हा? ए बेकार ना.
जाड.